नाईन्टीन नाईन्टी थ्रीला मराठी इंडस्ट्रीत एक जबरदस्त चित्रपट रिलीज झाला आणि त्या चित्रपटाचं नाव म्हणजे zapatlela. mahesh kothare सरांच्या zapatlela या चित्रपटाची कथा ही खूप फॉरवर्ड होती. नाईन्टीन नाईन्टी थ्री या साली त्यांनी एक मोठा विजन, एक मोठा इमॅजिनेशन त्यांच्या मनात ठेवलं आणि त्या पडद्यावर उतरवलं. एक बावला आणि ज्याच्यामध्ये घुसते आत्मा आणि तात्या विंचूचा कॅरेक्टर आपल्याला भेटला. मराठीच नव्हे तर हिंदी इंडस्ट्रीमध्ये सुद्धा या चित्रपटाने नाव गाजवलं. इंडियन सिनेमामध्ये आणि स्पेशली मराठी सिनेमामध्ये हे काहीतरी नवीन होतं आणि युनिक होतं. आज सुद्धा खिलौना बना खलनायक हा चित्रपट टीव्हीवर येतो. सगळे या चित्रपटातून आणि या कॅरेक्टरमधून एंटरटेन होतात. आपण नेहमी पॅन इंडिया चित्रपटांबद्दल बोलतो की मराठी चित्रपट पॅन इंडिया का जात नाही, पण खऱ्या अर्थाने zapatlela हा चित्रपट एक प्राईम एक्झाम्पल आहे की तुम्हाला नेमकं बनवायचं काय आहे पॅन इंडियाला जाण्यासाठी, काहीतरी युनिक, काहीतरी नवीन, एक असा विजन जो आउट ऑफ the box आहे.
गाणं म्हणू?
म्हण ना.
हेम भगभुगे भग्नी भागोदरी.
छी, हे कसलं गाणं, भूकंप झाल्यासारखं वाटत.
नाईन्टीन नाईन्टी थ्रीला या चित्रपटाबद्दल एनविजन करणं आणि त्या चित्रपटाला ऑन स्क्रीन पडद्यावर उतरवणं ते पण परफेक्शननी एक खूप मोठी बाब आहे आणि त्यासाठी mahesh kothare सरांना सलाम आहे. आता zapatlela ही सिरीज मराठी इंडस्ट्रीसाठी एक टर्निंग पॉईंट सिरीज ठरली असं मला वाटतं. मराठी इंडस्ट्रीमध्ये आधी कॉमेडी चित्रपट, रोमॅन्टिक चित्रपट हेच बनायचे. एक हॉरर फिक्शन फॅन्टसी जॉनर या चित्रपटाने मराठी इंडस्ट्रीसाठी ओपन केलं. पहिल्यांदा कुठल्या तरी मराठी चित्रपटात आणि मला वाटतं हिंदी चित्रपटात सुद्धा पपेटरीचा वापर करण्यात आला आणि त्या पपेटरीच्या कलेनी त्या कॅरेक्टरला जिवंत करण्यात आलं. नाईन्टीन नाईन्टी थ्री मध्ये बजेट सुद्धा कमी असायचा मराठी चित्रपटांचा आणि त्यावरून एक असा फिक्शनल कॅरेक्टर ऑन स्क्रीन आणणं, त्यासाठी जी पपेटरीची कला आहे त्याला सलाम आहे. पपेटरी आर्टच्या मदतीने रामदास पाध्ये यांनी तात्या विंचूला स्क्रीनवर जिवंत केलं आणि नाईन्टीन नाईन्टी थ्री मध्ये हे एक्झिक्यूट करणंच खूप डिफिकल्ट होतं. पहिला पार्टच्या यशानंतर zapatlela टू हा चित्रपट रिलीज झाला आणि तो मराठी इंडस्ट्रीमधला पहिला थ्री डी सिनेमा ठरला.
बावला नाही, मी तात्या विंचू आहे.
मंडळी, जितकं काही मी आता बोललो त्यावरून आपल्याला हे कळतं की zapatlela टू या चित्रपटाने मराठी इंडस्ट्रीमध्ये किती नवनवीन प्रयोग केले, किती नवनवीन टेक्नॉलॉजी मराठी इंडस्ट्रीमध्ये आणल्या आणि कसा एका नवीन जॉनरासाठी दरवाजे ओपन केले. zapatlela वन आणि zapatlela टू या चित्रपटाच्या सक्सेस नंतर बऱ्याच वर्षांनी zapatlela three हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर रिलीज होणार आहे. दरवेळीप्रमाणे यावेळी सुद्धा मराठी इंडस्ट्रीमध्ये एक नवीन टेक्नॉलॉजीचा प्रयोग mahesh kothare सर करणार आहेत. ए आय तंत्रज्ञानाचा उपयोग ते करणार आहेत, व्ही एफ एक्सचा उपयोग यावेळी ते करणार आहेत आणि हे सगळं सगळं नेमकं काय आहे, mahesh kothare सरांचा यावेळी विजन काय आहे, हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर वेळ न घालवता सुरू करूया. हा व्हिडिओ मला थांबवण्यासाठी माफ करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब, एक एक कमेंट या व्हिडिओला पुढे घेऊन जाण्यामध्ये खूप मदत करतो आणि आपल्या चॅनलला एक चांगली रीच देतो आणि मला मोटिवेट करतो नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर प्लीज विसरू नका, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. सगळ्यात इंटरेस्टिंग अपडेट म्हणजे या चित्रपटात laxmikant berde सरांचा जो कॅरेक्टर आहे तो ते ऑन स्क्रीन घेऊन येणार आहेत ए आयच्या मदतीने. आता बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे की ए आयच्या मदतीने आपल्याला कसे laxmikant berde सर परत ऑन स्क्रीन बघायला मिळतील आणि खूप फॅन्सची ही इच्छा आहे, अपेक्षा आहे की त्यांना laxmikant berde सरांना परत ऑन स्क्रीन बघायचं आहे आणि जर हा एक्सपेरिमेंट सक्सेसफुल ठरला तर हे या चित्रपटासाठी खूप Game Changing ठरणार आहे.
तुझा आत्मा बाहेर.
मज्जा. हे म्हणजे तुम्हाला ठार करणार माझ्यावर जादू टोणा करून?
हम्म हम्म.
आता ए आय हा मराठी इंडस्ट्रीमध्ये एक नवीनच प्रयोग आहे, त्यामुळे थोडी भीती सुद्धा वाटते की त्याचं एक्झिक्युशन तितकं चांगलं होईल का. पण नाईन्टीन नाईन्टी थ्रीमध्ये झपाटलेल्यासारखा चित्रपट एन्व्हिजन करून त्याला ऑन स्क्रीन आणलं mahesh kothare सरांनी, त्यामुळे कॉन्फिडन्स वाढतो की ह्यावेळी सुद्धा ते सक्सेसफुल होतील आणि आशा आहे की ते ह्यावेळी सक्सेसफुल झालेच पाहिजेत. दुसरा इम्पॉर्टंट अपडेट म्हणजे या चित्रपटात व्ही एफ एक्सचा सुद्धा हेवी वापर होणार आहे. पपेटरी सुद्धा या चित्रपटात आहे, जसं आदल्या पार्टमध्ये होती, पण या चित्रपटामध्ये व्ही एफ एक्सची सुद्धा मदत घेण्यात येणार आहे. International V F X studios म्हणजे ॲनिमल लॉजिक या कंपनीसोबत mahesh kothare सरांची चर्चा सुरू आहे. त्यांना या व्ही एफ एक्स कंपनीला zapatlela या चित्रपटासाठी ऑनबोर्ड करायचं. जेव्हा मी ॲनिमल लॉजिक या कंपनीबद्दल गुगलवर सर्च केलं तर त्यांची वेबसाईट ओपन झाली. ते मार्वलचे प्रोजेक्ट असो, ते नेटफ्लिक्सचे प्रोजेक्ट असो, अशा मोठमोठ्या प्रोजेक्टवर या कंपनीने काम केलंय. त्यामुळे जर ही कंपनी ऑनबोर्ड झाली आणि mahesh kothare सरांसोबत जर त्यांनी zapatlela three साठी काम केलं तर zapatlela three या चित्रपटाचे व्हिज्युअल्स स्टनिंग असणार आहे हे नक्कीच. या चित्रपटातला तिसरा अपडेट म्हणजे zapatlela Toys. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, zapatlela Toys ही एक नवीन कंपनी mahesh kothare सरांनी बनवली आहे. या कंपनीच्या अंडर ते तात्या विंचूचे बावले बनवणार आहेत आणि टॉईज बनवून ते रिलीज करणार आहेत. आता मराठी इंडस्ट्रीमध्ये मर्चंडायझिंग हा शब्द मी पहिल्यांदाच ऐकलाय आणि तो सुद्धा mahesh kothare सरांमुळे. मर्चंडायझिंग म्हणजे जेव्हा तुमचे एक कॅरेक्टर बनतो, फॉर एक्झाम्पल स्पायडरमॅन, आणि जेव्हा स्पायडरमॅनचे टॉईज विकले जातात त्याला मर्चंडायझिंग बोलतात. आता याआधी तुम्हीच विचार करा की कधी आपण मर्चंडायझिंग बद्दल मराठी इंडस्ट्रीमध्ये ऐकलं होतं. तर महेश सरांनी हा सुद्धा एक मोठा प्रयोग केलाय. ते असे बावले बनवणार आहेत ज्याच्यामध्ये एक चिप लावणार आहे, जेव्हा तुम्ही त्या बावल्याला प्रश्न विचाराल तर तो समोरून तुम्हाला रिप्लाय करणार आहे, ते सुद्धा तात्या विंचूच्या आवाजात. तर हे सगळे खूप इंटरेस्टिंग अपडेट्स आहेत, खूप अँबिशियस अपडेट आहेत. फक्त आता हीच आशा आहे की हे सगळ्या गोष्टी ऑन स्क्रीन आपल्याला परफेक्टली एक्झिक्यूट होऊन बघायला मिळतील आणि जर हे सगळं सक्सेसफुल झालं तर मराठी इंडस्ट्रीसाठी हा एक सगळ्यात मोठा टर्निंग पॉईंट असणार आहे. खऱ्या अर्थाने पॅन इंडिया जर मराठी चित्रपटांना जायचं असेल तर असं काहीतरी अँबिशियस करणं हा प्राईम एक्झाम्पल zapatlela बनून जाईल. तर चित्रपटाचं पोस्टर असो किंवा अपडेट्स असो, हे सगळंच इंटरेस्टिंग आहे आणि स्पेशली पोस्टरची क्वालिटी सुपर्ब आहे. आणि mahesh kothare सरांनी खूप ट्रान्सपरन्सी सुद्धा ठेवली आहे आणि त्यामुळे चित्रपटासाठी उत्सुकता वाढते, कारण आपल्याला दिसतंय की या चित्रपटाचे प्रोड्युसर, या चित्रपटाचे डिरेक्टर आणि स्वतः adinath kothare जे आता डिरेक्टर सुद्धा बनले आहेत, हे सगळे या प्रोजेक्टला घेऊन किती कॉन्फिडन्स आहे. आता तुम्ही zapatlela one आणि टू बघितलाय की नाही आणि थ्री साठी किती एक्सायटेड आहात ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब या चॅनलसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. प्लीज सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching this video.